वापरला गेलाय हा माझा आवाज नाही मात्र नागपूर पोलिसांनी जे सीडीआर तपासले ते त्यामध्ये प्रशांत कोरटकरचाच हा नंबर असल्याचं स्पष्ट झालंय कसं बघता त्या दिवशी कुठेतरी इन्कार केला जात होता मात्र सीडीआर मधून काही गोष्टी समोर येतात नाही खर तर तो फोन मॉर्फ झाला असता तर तो त्यांच्याकडनच झाला असता आणि मॉर्फिंग करणं एवढं सोपं नाही असं आता मला काही लोकांनी माहिती दिली त्या कळतंय कळत आणि स्वतः नाव त्या व्यक्तीने सांगितलेलं होतं म्हणून मी माझ्या पोस्टमध्ये त्या व्यक्तीचं नाव दिलेलं होतं समोर आता पोलिसांचं काम होतं की त्याच्यावर तपास करणं आणि जर त्याने पोलिस दलानं तपास करून ती गोष्ट समोर आणली असेल की त्या फोनवरनच मला फोन झाला तर आ, एक संभ्रम जो निर्माण केलेला होता की माझा आवाज नाही किंवा माझा फोन नाही तर तो आता पोलिसांच्यावर विश्वास ठेवला लोकांनी आणि माझ तर आहेच पहिल्यापासून कि तो आता दूर झालेला आहे त्याच व्यक्तीने फोन केला होता हे त्या पोलिसांच्या रिपोर्ट वरून सिद्ध होत प्रशांत कोरटकरची पत्नी पल्लवी कोरटकर नागपूर पोलीस स्टेशन मध्ये गेली तिनं असं म्हटलेलं आहे की आम्हाला या सगळ्या प्रकरणात कुटुंबियांना देखील धमकीचे फोन येत आहेत आणि जर आम्हाला काय झालं तर त्याला इंद्रजित सावंत जबाबदार असत मी कसा जबाबदार असणार मी कधीच कुणाला धमकी देत नाही मी माझ्या पोस्ट मध्ये सुद्धा मी त्यांना फोन करा त्यांचा नंबर दिला किंवा असं काहीच केलेलं नव्हतं मी फक्त जी प्रवृत्ती शिवाजी महाराजांच्या बद्दल संभाजी महाराजांच्या बद्दल काय विचार करते एवढंच लोकांना विचार लोकांनी करावा म्हणून दिलेलं होतं बाकीचे कोण लोक काय करत असतील तर त्याचा आणि माझा कसलाही काहीही संबंध नाही उलट माझ असं आव्हान आहे सगळ्या तमाम शिवभक्तांना की शिवाजी महाराजांनी शत्रूंच्या स्त्रियांवर सुद्धा हात टाकू नका म्हणून सांगितलेलं होतं आपलं जे काही शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे तो त्या कोरटकरनं केलेला आहे त्यांच्या कुटुंबियांचा त्याच्यामध्ये काय संबंध कधी नसतो आणि स्त्रीचा सन्मान करणं हे आपल्या सगळ्यांचं एक शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून एक पाईक म्हणून सगळ्यांचं कर्तव्य असतं आणि तशा पद्धतीच्याच भूमिका सगळ्या शिवभक्तांनी ठेवावेत असं माझं आणि बघा गुन्हा केलाय तर केलाय विषारी वक्तव्य शिवाजी महाराज संभाजी महाराज एक प्रकारे जिजाऊंच्या चारित्र्यावरची सुद्धा संतोडी उडवायचा प्रयत्न त्या व्यक्तीनं केलाय तर त्याच्याबद्दल त्यांनी सुद्धा सांगायला पाहिजे होत की हे चुकीचं बोललेले आहेत आणि त्याची शिक्षा त्यांना कायद्यानुसार झाली पाहिजे आणि ते न करता जर असं याला धोका आहे त्याला धोका आहे म्हणून तुम्ही म्हणताय तसं एक वेगळीकडं हे प्रकरण न्यायचं अशी सुद्धा कोणाची भूमिका असेल तर ती सुद्धा योग्य नाही आहे आणि त्याबद्दल सगळ्यांनीच विचार केला पाहिजे हा सगळ्या महाराष्ट्राचा हिंदुस्थानातल्या सगळ्या शिवप्रेमींचा अस्मितेचा भावनेचा विषय आहे आणि त्याच्या त्या भावनांशी एकदा तुम्ही चूक केली आणि परत परत वारंवार खेळू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे तो माझ्यासाठी सुद्धा एक प्रश्न आहे कि इतका सक्षम पोलीस दल असताना असा आरोपी कसा सापडत नाही हा माझ्यासाठी एक प्रश्न आहे काल देखील तुम्ही पोलीस स्टेशनला गेलेला होता काय पोलिसांकडून तुम्हाला काल संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत ती सगळी प्रक्रिया चाललेली होती खूप वेळ घेणारी ती प्रक्रिया होती माझा मोबाईल मधले जे जे आवश्यक भाग त्यांना पोलिसांना वाटले ते फ्लॉरेन्सिकची टीम आलेली होती त्या टीमला वाटले ते त्यांनी ते घेतलेले आहेत त्याचा पंचनामा करून ते पुरावा म्हणून त्यांनी नोंद करून ठेवलेला आहे तपास किंवा अटक करण्यासंदर्भात पोलिसांकडून तुम्हाला काय अपडेट दिले जात आहेत किंवा कधीपर्यंत याच्याबद्दल कसले अपडेट कुणाकडूनही मिळत नाहीत मीडियातन जेवढे अपडेट मिळतात तेवढेच मला मिळतात एक प्रश्न असा आहे की चार दिवसांनी सुरक्षा मला मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की मला माझ्या जीवापेक्षा माझ्या ह्याच्यापेक्षा शिवाजी महाराजांचा जो अपमान झालेला आहे ज्या अस्मितेला नक लावायचा प्रयत्न केलाय ती गोष्ट महत्वाची आहे आणि त्यामुळं माझ्या सुरक्षेची काळजी मी स्वतः घेतोय माझा परिवार सगळी घेतात मित्रमंडळी घेतात त्यामुळं मला त्याची चिंता नाही आहे फक्त अ पोलिसांनी मला विचारलेलं होतं सुरक्षा पाहिजेलाय आहे का त्यांचे सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी द्यायचं मला सांगितलेलं होतं तर मी स्वतःच ते नाकारलेलं